काल पोलीस स्टेशन रामदासपेठ हद्दीत मोहन भाजी भंडार म्हणजे तापडिया नगर परिसरात येथील एक स्थानिक गुंड आहे धीरेंद्र उर्फ कल्लू तिवारी याने या ठिकाणी येऊन पैशासाठी खंडणीसाठी दुकानाची तोडफोड केली होती. त्याचप्रमाणे येथील काही पीडितांना मारलं सुद्धा होतं. त्या अनुषंगाने पोस्टेला खंडणी, मारहाण करणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच गुन्ह्याच्या तपासासंबंधाने आज आम्ही आरोपीला या घटनास्थळी येऊन घटना कशी घडली, घटनेचा रिक्रिएशन पंचनामा एक प्रकार असतो, त्या करण्याकरता आलो होतो. आणि या परिसरात आरोपीची दहशतसुद्धा आहे. तर अजून कोणाकोणाला त्रास आहे याच्यापासून यासंबंधी माहिती काढण्याकरता आलो होतो. आरोपी सध्या आमच्या अटकेत असून त्याला कोर्टात आम्ही हजर करणार आहे व पुढील तपास आम्ही PCRची मागणी करणार आहे.